हिंगोली लोकसभेची महाविकास आघाडीकडून माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी जाहीर होताच हिमायतनगर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीसह मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी श्री परमेश्वर मंदिरासमोर आज फटाके फोडून आनंद साजरा केला व एकमेकांना पेढे भरवत नागेश पाटील आष्टीकर साहेबांना महाराष्ट्रात सर्वात जास्त मताने निवडून देऊ असा यावेळी संकल्प केला. यावेळी माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड, काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष फिरोज खान पठाण, शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सरदार खान, शिवसेना तालुका संघटक संजय काईतवाड, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर शिंदे, चेअरमॅन प्रवीण शिंदे, शहर प्रमुख प्रकाश रामदिनवार, राम नरवाडे, जुनेदभाई, युवा सेना शहर प्रमुख अमोल धुमाळे, मंगेश धुमाळेसह असंख्य महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांची उमेदवारी जाहीर झाली म्हणून महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सन्माननीय सगळे कार्यकर्ते म्हणून नाही का जल्लोष साजरा केला आणि सर्वांनी एक ठाम निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या काळात नागेश पाटील आष्टीकरांना प्रचंड मताने विजयी करायचा ठाम निर्णय घेतलेला आहे.
विषय संपला.
विकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर यांना लोकसभेचा तिकीट मिळालं आहे. त्यामध्ये काँग्रेस पक्ष व सगळे घटक पक्ष आघाडी ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे आहे आणि मुस्लिम समाज, विशेषतः मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी उभे राहील. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा दोन्ही महायुतीचे उमेदवार भरघोस मताने निवडून येतील अशी, महाविकास आघाडीचे उमेदवार भरघोस मताने निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामधून माननीय नागेश पाटील आष्टीकर साहेबांना शिवसेनेचं तिकीट मिळालं उद्धवसाहेब ठाकरे यांच्या गटाकडून आणि आम्ही राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस हे सगळे महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते, नेते, सगळं महायुतीचे जितके आहेत तितके एकजुटीने काम करून येणाऱ्या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये दाखवून टाकू की एक नंबरवर सीट निघणार आहे.
AS news महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.